मी इंगोले पार्थ बाळू, आठवीचा विद्यार्थी, आज आपल्यासमोर मराठी विषय पहिली कविता भारत देश महान ही सादर करणार आहे. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान, चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरे ती भारत भूच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती घालीती पवित्र स्नान, घालीती पवित्र स्नान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्वशांतीचा, जागवी राष्ट्राभिमान, जागवी राष्ट्राभिमान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान. शौर्याने जे वीर लढले रणांगणी, ते पावन झाले भारत भूचे स्वप्न रंगले, चढून उंच निशान, चढून उंच निशान. भारत देश महान, भारत देश महान. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान, चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान. धन्यवाद.